आज आपण लेण्याद्री गणपतीविषयी माहिती
घेणार आहे. लेण्याद्री बुद्ध लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि हा जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेला आहे. लेण्याद्री स्थान अष्टविनायकापैकी एक असलेल्या गणपतीसाठी प्रसिद्ध आहे आणि लेण्याद्री गणपतीसाठी गिरिजात्मक गणपतीसाठी हे प्रसिद्ध आहे. आणि मित्रांनो, डोंगरात एकूण 28 लेण्या आहेत आणि डोंगरातील जी लेणी आहे ती लेणी बघण्यासाठी आपल्याला 307 पायऱ्या चढून जावे लागते आणि त्यामध्ये 8व्या गुहेत गिरिजात्मकाचे देऊळ आहे आणि या गुहेला गणेश लेणी असे म्हणतात. या देवळाचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एक अखंड दगडापासून बनलेले आहे आणि हे स्थान डोंगर खोदून तयार केलेलं आहे. म्हणजे जो अखंड कातळ आहे या कातळामध्ये कोरलेलं हे लेणीचं स्थान आहे. लेणीच्या पायऱ्या चढत असताना आपल्याला अनेक या ठिकाणी जे छोटे छोटे माकडे आहेत हे नजरेस पडतात आणि प्रेक्षकांचं मन वेधून घेतात, कारण त्यांची हालचाल ही चपळ असते म्हणून प्रेक्षकांचं मन वेधून घेतात.
हॅलो. आणि जे लेण्याद्री गणपती आहे, गणपतीच्या सुरुवातीलाच या ठिकाणी बरेच असे आपल्याला माकडांची संख्या या ठिकाणी बघायला मिळते. हे गप.
कधी कधी काही माकडे अग्रेसिव्ह होत असतात.
प्रत्येक पायरीवर या ठिकाणी माकडं बसलेले दिसतात.
गिरिजात्मक गणपतीचे दर्शन घेण्यासाठी खूप भाविकांची गर्दी असते आणि या ठिकाणी सहली असल्या कारणाने गणपतीचे दर्शन घेण्यासाठी थोडा उशीर लागतो, कारण विद्यार्थ्यांची संख्या आता वाढत असल्या कारणाने या ठिकाणी गर्दी वाढते आहे बघा.
मिळतात. म्हणजे अशा एकूण या सभा मंडपामध्ये 7 खोल्या आपल्याला बघायला मिळतात, त्याही कातळामध्ये कोरलेल्या आहेत. त्यानंतर उजव्या बाजूला आपण या ठिकाणी पायऱ्यांनी वरती जाणार आहोत. बघा या ठिकाणी कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला कातळामध्ये कोरलेले असे हे एक छोटीशी खोली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढे चालल्यानंतर बघा या ठिकाणी दोन माकडं मस्त बसलेले आहेत. आणि इथून पुढे चालल्यानंतर पुन्हा या ठिकाणी कोरलेल्या लेण्या आपल्याला बघायला मिळतात. आणि हे सगळे विद्यार्थी जनता विद्यालय गोरेराम लेन या ठिकाणचे सहलीच्या निमित्ताने लेण्याद्री गणपतीला त्यांनी भेट दिलेली आहे. हे सगळे एन्जॉय करत आहे विद्यार्थी.
तोंड दाखवते.
Ganpati दर्शन घेण्यासाठी ही सगळी भाविकांची गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसते. शैक्षणिक सहली असल्यामुळे दर्शन घेण्यासाठी खूप काही प्रमाणात आपल्याला या ठिकाणी गर्दी दिसते.
आपल्या शाळेत सर जायची म्हणजे दोन गाड्या काढल्या, तीन गाड्या काढल्या.
या ठिकाणाहून मंदिरामध्ये लेणीमध्ये प्रवेश होतो. हा मंदिराचा गर्भगृह आहे. लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. 100-500 लोक बसतील इथपर्यंत.
आणि हीच ती आठवी लेणी लेण्याद्री गणपतीची म्हणजेच गिरिजात्मक गणपतीचे स्थान होय.
या लेणीमध्ये लोक सामावू शकतात, इतकी कॅपॅसिटी आहे.
आणि मित्रांनो, ही ती बुद्ध लेणी. या लेणीमध्ये खूप सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे. शांत संयमी या लेणीमध्ये वातावरण आहे आणि तितकीच शांतता सुद्धा आहे.
आणि या ठिकाणी या स्तूपामध्ये आपण आवाज दिल्यानंतर त्याचं पुनरावृत्ती आवाज निघत असते. विराट अशा पद्धतीने आपल्याला आवाज पुन्हा पुन्हा आपल्याला ऐकायला येत असतो. विराट. आणि मित्रांनो, आज आपण लेण्याद्री गणपतीविषयी माहिती बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.